न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, Maharahashtra राज्य यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी महसूल आणि पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, साईबाबा संस्थानचे तदर्थ समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आदी उपस्थित होते. नामदार देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, Maharahashtra राज्य यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार करताना श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, महसूल आणि पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.